नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित श्रीकृष्ण उत्सवाचे गीत गात आहे. सौ. नीता वाळके. पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यमुनेच्या काठी चारीतसे धेनू, गोपाळ पाहुनिया वाजवितो वेणू. वेणूच्या नादाने डुले सारे रान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. बाजाराला जाता रस्त्यामध्ये येतो, दही दूध ताक लोणी जबरीने खातो. पदराला धरू नको जरा तरी थांब, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. लहानशा मूर्तीची ऐका ना कीर्ती, कालियाच्या डोक्यावर नाचे जगजेठी. विषतुल्य पाणी अमृता समान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाण्यासी जाता मारीतसे खडे, डोक्यावरचे माझ्या फोडतसे घडे. एका जनार्दनी म्हणे मी लहान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. धन्यवाद.